आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित दादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये महसूल भवनाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास आमदार विजयसिंह पंडित, आमदार विक्रम बाप्पा काळे, माजी आमदार अमरसिंह पंडित, जिल्हा अधिकारी, कार्यकारी अधिकारी, एस पी व प्रमुख जिल्हा परिषदचे अधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते. हा कार्यक्रम आज सकाळपासून अजितदादा बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता गेवराई बीड शहरामधील विकास कामाचे भरपूर उद्घाटन करण्यात आले व तसेच अनेक ठिकाणी अजितदादा यांनी भेटी दिल्या. आज सकाळपासूनच या भेटीचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आले होते. आज सकाळी अजितदादा पवार यांनी या महसूल भवनाचे उद्घाटन के भूमिपूजन केल्यानंतर ते चंपावती क्रीडा मंडळ येथे जाऊन जिल्हा क्रीडा संकुल चंपावती क्रीडा मंडळ या ठिकाणी जाऊन या ठिकाणची पाहणी केली व खेळाडूशी सुसंवाद साधला. त्यानंतर ते अनेक खेळाच्या बारकाव्याने या ठिकाणी काय कमी आहे, काय जास्ती आहे याची सविस्तर चर्चा क्रीडा अधिकारी व गेवराईचे माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या संग चर्चा केली. त्यानंतर त्यांनी अनेक खेळाडूशीही यावेळेस चर्चा करून क्रीडा संकुलावर सोबत येऊन क्रीडा संकुलात असलेले खेळाची पाहणी करून त्यांनी खेळाडूशी चर्चा केली. खेळाडूंना काय कमी आहे, काय यापुढे उपलब्ध करून द्यायचे आहे, ही सविस्तर चर्चा खेळाडू संघ केल्यानंतर खेळाडूंनी आनंद व्यक्त केला आहे. त्यानंतर जिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन माननीय श्री अजितदादा पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी भेट घेतली. या ठिकाणचे सर्व सरकारी दवाखान्याच्या विविध विभागाला भेटी देऊन सध्याची परिस्थिती पाहून यापुढे इथे काय लागत आहे याची सविस्तर चर्चा डॉक्टरांसंग केली. यावेळेस गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब, अधिकारी हे या बैठकीला उपस्थित होते. त्यानंतर अजितदादा पवार यांनी कंकालेश्वर मंदिरात जाऊन कंकालेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतले व त्या ठिकाणी विकास कामाची चर्चा केली. यावेळेस जिल्ह्यातील सर्व पक्ष संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय आमदार विजयसिंह पंडित, माजी आमदार अमरसिंह पंडित, क्षीरसागर, अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी अजितदादा यांच्या हस्ते कंकालेश्वरांचं पूजाही करण्यात आली.